हाय, हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर माझा पुरणपोळी स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे आणि मी असे तयार झालेले पहा ओंसायला जाण्यासाठी. आणि आता घरामध्ये मी विठ्ठल रुक्मिणीची स्थापना केली आणि हे असं वानचं माझं ताट भरलेलं आहे. आणि मी आता घरातल्या विठ्ठल रुक्मिणीला ओंसून मंदिरामध्ये ओंसण्यासाठी जाण्यासाठी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे पहा, कसे काय आम्ही ओंसायला कुठल्या मंदिरात गेलो, कोण कोण गेलो आणि पुढे बरंच काही आहे, तर पहा व्हिडिओमध्ये. तर हे पहा, अशा प्रकारे मी ओंसून घेतले, ओंसणार आहे. आणि मी कसे तयार झाले, छान झाले ना? तर चला, हे पहा, आज संक्रांतीला कसं काळी साडी नेसण्याचा मान असतो, तसं असं प्रत्येकाची इच्छा असते कोणती घालायची, पण काळे वस्त्र नेसलेलं चांगलं असतं, म्हणून मी प्रत्येक वर्षी संक्रांतीला काळी साडीच नेसते. ह्यावेळेस काटापदराची घेतलेली आहे. मागच्या वर्षी वेगळी होती, आता ह्या वर्षी थोडीशी वेगळी घेतलेली आहे. तर कशी वाटली माझी साडी? मस्त आहे ना? घरच्या विठ्ठल मला उंचून झालेला आहे. मी आणि आता माझी भाऊजाई जाणार आहोत मंदिरमध्ये उंचण्यासाठी. तर हे पहा, मी आणि माझी भाऊजाई, आमच्या दोघींच्या सेम साड्या आहेत. आमच्या बऱ्याचशा साड्या दोघींच्या सेम आहेत. आम्ही नणंद भाऊजाई अशा कधी पण कुठल्याही साड्या सेम, कलर कधी वेगळे असतात पण डिझाईन सेम असते. आणि आज तर ब्लॅक कलर होता, त्यामुळे दोघींनी आम्ही सेमच साडी घेतलेली. सेम सेम, पूर्ण सेम झाला, ज्वेलरी सेम. आणि आम्ही आता ओंसण्यासाठी चाललेलो आहोत. जवळच मंदिर आहे आमच्या घरापासून थोड्याशा अंतरावर. आणि आज मकर संक्रांती 3च्या नंतरच वंसायचं होतं मकर संक्रांतीला, त्यामुळं आम्ही आधी घरचं सर्व काम वगैरे आवरून घेतलं आणि म्हटलं चला आता 3च्या नंतर, तरी पण 4-5 वाजलेले आम्हाला जायला, अंधार पडायला लागलेला, म्हणून म्हटलं पटपट जाऊया. आणि आलो आम्ही मंदिरच्या बाहेर. तर पहा, गर्दी होती तशी, कारण 3:30च्या नंतर मुहूर्त होता ना, त्यामुळे बऱ्याचशा बायका 3च्या नंतरच आलेल्या. रस्त्यात आम्हाला आमच्या गल्लीतल्या बायकाही भेटल्या, त्यांच्याशी बोललो, त्या चालल्या होत्या. म्हटलं चला आता आम्ही जाऊ, त्या उंचून चाललेल्या. छोटंसं मंदिर आहे, फार काही मोठं नाही, कारण आमच्या ह्या एरियामध्ये जास्त मंदिर नाही आहे, एकच मंदिर आहे ते. आणि दुसरं मंदिर आहे तर थोडंसं लांब आहे, मग हे आम्हाला जवळ पडतं तर आम्ही इथेच येतो. हे पहा, भरपूरशा बायका आल्या आहेत, ओंसून झालेल्या आहेत कोणाच्या. तर आम्ही आता आवारामध्ये भरपूर बायका आहेत पहा. तर आता आम्ही पण लाईनला थांबलेलो आहोत. भरपूर लाईन आहे, मंदिरच्या बाहेरूनच लाईन होती. काही बायका सांगत होत्या ह्याच्यापेक्षा खूप मोठी लाईन होती, आम्ही थांबलेलो तरी बरे, आम्हाला थोडी जास्त नाही आहे तरी त्यातल्या त्यात बरी. म्हणून म्हटलं आता लाईनला थांबलेलो.
मकर संक्रांती सण असले कसं बायका सगळ्या तयार होऊन वगैरे रंगीबेरंगी साड्या दिसायला तिथं, कारण संक्रांती येल्लो कलरवर असल्यामुळे येल्लो कलर कोणीही घातलेला नाही दिसत पाहायचं. सर्वांनी अशा कलरफुल साड्या घातलेल्या आहेत, कोणी ब्लॅक घातलेले आहेत, कोणी ग्रीन, ऑरेंज. मस्त तयार होऊन बायका उत्सुकतेनं, वर्षातला एकदा सण, एकच सण येतो ना वर्षातून एकदा, तर असं तयार होऊन वगैरे मस्त आलेले आहेत. आम्हीही छान तयार होऊन गेलेलो आहोत. खूप गर्दी आहे बा. ह्या दोन्ही माझ्या भाच्या. तुम्हाला पूर्ण मंदिरामधील जरा दाखवत आहे. ही माझी भाची, हीच माझ्या व्हिडिओ वगैरे घेत आहे आमचे. तरी पण अर्धा तास आम्ही लाईनला थांबलेलो, पण गर्दी तशी होती आणि लाईन पण भरपूर होती. थोडं मंदिरच्या जवळजवळ आलेलोच आहोत आम्ही आता. व्हिडिओ पुढे पहा. मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हळदी कुंकासाठी माझ्या घरी किती बायका आल्या काय हे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे पहा. आणि वाण वगैरे देण्याचा कार्यक्रम आजच केलेला आहे मी हळदी कुंकाचा. तर याच व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. एकदाशी मंदिरमध्ये आलो होता मी, थोड्याच वेळात आता वंस येणार आहोत. थोडीशी लाईन आहे अजून. पहा, आमच्या पाठीमागे एवढी गर्दी आहे. आम्ही आता थोडंसं मंदिरमध्ये आलेलो आहोत. पाठीमागे भरपूरशी गर्दी आहे. भरपूर बायका ओसून जात आहेत वापस.
तर विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे पहा इथे. माझी भाऊजाई पहिला ओंसून घेत आहे. पहिला गणपती बाप्पाला ओंस हळदी कुंकू म्हणजे नैवेद्य वगैरे द्यायचा, कारण की हळदी कुंकू आणि प्रथम पूज्य गणपती बाप्पाचाच मान असतो, म्हणून गणपती बाप्पापासून सुरुवात केलेली आहे आम्ही. म्हणजे पहिलं गणपती बाप्पांना तिळगुळ द्यावे आणि नंतर पुढे विठ्ठल रुक्माईंना ओंसायचे आहे. पहा सगळं विठ्ठल रुक्माईच्या तोंडावरती बघा किती हळदी कुंकू टाकलेलं आहे बायकांनी, ओसत नाहीत व्यवस्थित. कारण ह्या दिवसाच्या आम्ही बायका म्हणजे सर्वच बायका या वर्षाची आतुरतेनं वाट पाहतात, म्हणजे सणांची मकर संक्रांती सणाच्या आतुरतेने वाट पाहत असतात आणि वर्षातून एकदाच हा सण येतो, त्यामुळे सगळ्याच बायका खुश असतात आणि हे असं ओंसायसाठी सगळं तयार वगैरे होऊन येतात. तुमचं ओंसून वगैरे होत आलेलं आहे. मंदिरामध्ये ओसून झाल्यानंतर आम्ही बायका सर्वजण आता बाहेर येऊन आम्ही एकमेकाला ओसणार आहोत. पहिल्यांदा मी आणि माझे भाऊजाई दोघींनी आम्ही एकमेकीला ओसून घेतले.
तर सर्वच बायका एकमेकीला नाही का मंदिरमध्ये आल्यानंतर ना बऱ्याचशा बायकांना आपल्याला हे हळदी कुंकू लावायला भेटते, वंसायला भेटते. आणि घरच्या घरी केले तर हे सर्व काही भेटत नाही, त्यामुळं मंदिरमध्ये गेलेलं कधीही चांगलंच असतं. हळूहळू आता गर्दी कमी होत आहे, बायका फार कमी झालेल्या आहेत आणि अंधार पडत आलेला आहे जवळजवळ. आम्ही पण आता घरी जायच्या एवढ्या थोड्याशा बायका राहिल्या त्यांना उचलून घरी जाणार आहोत. पूर्ण अंधार पडलेला आहे. घरी जाऊन हळदी कुंकू कार्यक्रम ठेवलेला आहे मी, तर व्हिडिओ पुढे पाहत राहा. चला तर आमचं मोसम झालेलं आहे आणि आम्ही आता निघत आहोत घरी. आणि घरी मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे. आम्ही आता घरी निघालोच आणि आता घरी पोचल्यानंतर ह्या पहा एक एक बायका यायला चालू झालेल्या आहेत सुवासिनी. तर मी त्यांना हळदी कुंकू आणि मी जे गिफ्ट आणलेलं आहे ते मी देत आहे वाण. तर हे पहा भरपूरशा बायका आलेल्या आहेत, माझ्या मैत्रिणीच आहेत. त्यांना सर्वांना हळदी कुंकू देऊन खूप छान असतो ना हा सण, असं मस्त वाटतं बाई. हळदी कुंकू कार्यक्रम बायका आपल्या घरी येतात, आपणही त्यांच्या घरी जातो, छान वाटतं.
कारण मला नंतर सुट्टी भेटत नाही ना, म्हणून मी हळदी कुंकाचा कार्यक्रमही संक्रांतीच्या दिवशीच ठेवते. कारण एका दिवसाचा सर्व स्वयंपाक वगैरे झालेला असतो, तर आपल्याला बरं पडतं ना. मग नंतर स्पेशल ह्याच्यासाठी एक सुट्टी घ्यायला लागते आणि हे कार्यक्रम करायला लागतो. त्यामुळे मी आजच ठेवलेला आहे. बऱ्याचशा बायका आजच करतात, कोणी रथसप्तमीपर्यंत करू शकता तुम्ही हळदी कुंकू, असं काही नाही. पण मी कसं मला सुट्टी भेटत नाही ना, म्हणून मी आजच केलेलं आहे. हळदी कुंकू हे तुम्ही रथसप्तमीपर्यंत पण करू शकता, असं काही नाही. आम्ही दोघी म्हटलं एक एक एक, कारण एकत्र सर्व बायका येत नव्हत्या, कारण दोघी गेल्या की दोघी, दोघी गेल्या की दोघी अशा येत होत्या. त्यामुळं जसे येईल तसे मी त्यांना हळदी कुंकू देत होते. आणि नंतर मी माझ्या भाऊजाईला हळदी कुंकू देऊन घेतले. परत नंतर अजून दोघी जणी आल्या, त्यांनाही हळदी कुंकू देऊन झालं माझं. त्या पण बायका मला म्हणत होत्या, बरं झालं तुम्ही आजच ठेवलं, कारण बरेच जण आजच करतात, कारण सर्वजण बायका एकत्र भेटतात ना आणि सर्वजण तयार झालेले असतात, त्यांना कसं, आणि घरचा स्वयंपाक पण सर्वांचा आवरून झालेला असतो, त्यामुळे बरं पडतं. आणि मला आणि माझ्या भाऊजीलाही आमच्या एका मैत्रिणीच्या घरी बोलवलं होतं, तर तिथं आम्ही गेलो होतो पहा हळदी कुंकासाठी. हे त्यांचं घर आहे. त्यांनी आधी भाऊजीला ओवसण घेतले आणि हळदी कुंकू दिलं. मीही नंतर बऱ्याच लेडीच्या घरी गेले, पण ते काय तुम्हाला दाखवलं नाही, थोडंफार दाखवत आहे. मलाही हळदी कुंकू देत आहेत त्या.
मग तिथून आम्ही घरी निघलो आणि घरी गेल्यानंतर ना आम्ही हे पहा, अशा प्रकारे आमच्या दोघींचं ननंद भाऊजायांचं फोटोशूट झालं. आम्ही ननंद भाऊजाया कमी आणि बहिणी बहिणी आणि मैत्रिणीच वाटतो, कारण आम्हा दोघीला सगळेजण बहिणी बहिणी आहेत का म्हणतात, नाहीतरी मैत्रिणी आहेत का असंच समजतात. पण आम्ही खरं तर ननंद भाऊजाई आहोत. आमचं नातं खूप छान आहे ननंद भाऊजाईचं, मैत्रिणीसारखंच एकदम फ्रीली राहतो आम्ही. आणि परत नंतर आमचे असे व्हिडिओ वगैरे चालू होते, आम्हाला व्हिडिओ बनवायचे होते, तर म्हटलं चला आपण असं वेगळं काहीतरी करूया. म्हणजे व्हिडिओ ते तुम्ही पाहिलेच असतील आमच्या चॅनलवरती आमच्या दोघींचे. तर हे आम्ही कसं व्हिडिओ घेताना कसे म्हणजे हसी मजाक चालतं ना, ते तुम्हाला मी दाखवत आहे या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आमचं फोटोशूट वगैरे झालं. अशा टाईपचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा भाऊ आम्हाला सांगत होता की तुम्ही असं असं करा. हे सगळं फोटो घेता, हे जे व्हिडिओ बनवत आहे तो माझा भाऊ बनवत आहे पहा. अशा प्रकारे फोटो वगैरे काढून झाले आमचे. आणि असं दरवाजात बसून आम्ही अजून वेगळ्या प्रकारचं व्हिडिओ काहीतरी बनवावं म्हटलं, ते असं बनवत होतो. तो सांगत होता आणि आम्ही असं करत होतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही घेतले. अजून आम्ही उपवास सोडलेला नाही. आमचाही फोटोशूट वगैरे चालू आहे, हळदी कुंकू.